नमस्कार, कुंकू टिकली किचनमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चा, विशेष गंगा स्नान, दानधर्म केला जातो. महाराष्ट्रात तीन दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीचा आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत असते. तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. या सण संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. पंजाबमध्ये हा सण लोहरी म्हणून साजरा केला जातो. तर नुकतीच झालेली अमावस्या या पार्श्वभूमीवर शेतात नवी पिके देखील येत असतात. म्हणूनच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा आणि मिक्स भाजी बनवली जाते. त्यामध्ये असते शेंगभाजी, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा. म्हणजे आमच्या भागामध्ये त्या भाजीला बारा बत्तरची भाजी असं देखील म्हणतात, कारण त्या भाजीमध्ये बारा प्रकारच्या भाज्या एकत्र करून एक विशेष अशी भाजी बनवली जाते, तिला भोगीची भाजी असं म्हणतात. तर भोगीच्या सणाच्या दिवशी आवर्जून तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची ही भाजी आणि त्यासोबत खरडा असा आहार आवर्जून आमच्या भागामध्ये घेतला जातो. यावर्षीचा भोगीचा सण हा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच रविवारी साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर पौष महिन्यातील पहिला रविवार व्रत देखील त्या दिवशी असणार आहे. म्हणजे सूर्यनारायण व्रत आणि भोगी हे एकाच दिवशी आलेले आहेत. तर भोगीच्या दिवशी आपण काय करायला हवे याविषयी थोडक्यात पाहूयात आणि त्याचबरोबर भोगीची संपूर्ण माहिती, महत्त्व हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा वा उपभोगणारा. तर भोगीच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी किंवा खिचडी, गुळाची पोळी, भो भोगीची भाजी हे सर्व खात असतो. तर या दिवशी आपण काय करायला हवे हे देखील पाहूयात. तर या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करायला हवा. त्यानंतर आपल्याला घरासमोर रांगोळी देखील काढायची आहे. घरातील सर्व लोकांनी या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे, नवीन कपडे परिधान करायचे आहे. तर खास संक्रांतीचा सण हा आदल्या दिवशीपासूनच सुरू होतो. स्त्रियांसाठी खूप विशेष आणि खूप आनंददायी वातावरण असणारा हा सण असतो. तर भोगीच्या दिवशी आवर्जून आपण केस धुवावेत, कारण संक्रांतीच्या दिवशी महिला केस धुत नसतात, त्यामुळे भोगीच्या दिवशीच आपण केस धुवायचे असतात. त्यानंतर आपल्याला भोगीच्या दिवशीपासूनच तिळाचं जे उटणं असतं ते आपल्याला लावायचं असतं. भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी अशा दोन दिवस आपल्याला हे उटणं लावायचं असतं. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ देखील टाकायचे असते. तर भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची देखील पद्धत आहे. ते आपल्या आपल्या घरी आपण सर्वजण करतच असतो. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याची भरी, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा काही ठिकाणी आहे. तर ज्या त्या ठिकाणी ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार जे केलं जातं ते सर्व काही आपापल्याला करायचं आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी दिवशी माहेरी येत असतात.
तर भोगी साजरी करण्यामागील कारण इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक अशी असते. हिवाळ्याच्या सर्व प्रकारच्या भाज्या त्यामध्ये असतात. शेतातला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थांपासून आपल्याला उष्णता मिळते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास आपलं सज्ज होत असतं. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरात वेगवेगळी नावे आहेत. तमिळनाडूमध्ये हा सण पोंगल तर आसाममध्ये बोहली बु बोगली बोहो नावाने ओळखला जातो. पंजाबमध्ये लोहरी तर राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून देखील साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील आपण एकमेकांना देत असतो. तर महिला वर्गासाठी खूप महत्त्वपूर्ण असणारा असा भोगीचा आणि संक्रांतीचा सण असतो. तर संक्रांतीचा सण अगदी अवघ्या काहीच दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. सगळ्यांची लगबग चालू असेल. तर आपण कुठल्या रंगाची साडी नेसावी, कुठल्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात या संपूर्णबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर याआधीच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही अजूनही पाहिले नसतील तर जरूर चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर भोगीची मिक्स भाजी कशी बनवली जाते याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. एकदम गावरान पद्धतीने भोगीची भाजी बनवलेली आहे, तर तुम्ही ते चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी या सणाविषयी माहिती पाहिलेली आहे, त्याचबरोबर या दिवशी आपण काय करायला हवे याविषयी देखील थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जर काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. भेटूयात आपण पुन्हा नवीन छान आणि अशाच धार्मिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.